आज महाविकास आघाडीच्या लातूर लोकसभा अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ सोहळा होतोय या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके नेते राज्याचे माजी मंत्री व सहकार महार श्री दिलीपरावजी देशमुख साहेब आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व आपल्या लातूर शहर मतदारसंघाचे विद्यमान आमदार अमित विलासराव देशमुख साहेब खास करून आज ह्या मेळाव्याला उपस्थित आपले नूतन खासदार चंद्रकांत हंडोरे साहेब लातूर म्हणलं साहेबांची आठवण आली की लातूरच्या कार्यक्रमाला एक प्रमुख उपस्थिती नेहमी असते ते आमचे आदरणीय दादा, शिवसेनेची तोप म्हणलं तर चुकीचं होणार नाही आमच्या ताई सुषमा अंधारे सचिन साठेजी यशपाल भिंगे यशवंत गोसावी अहमदपूरचे माजी आमदार विनायकरावजी पाटील रोहिदासजी चव्हाण खास करून लोहाक अंधारून आलेल्या ताई आशाताई शिंदे लातूरचे माजी आमदार त्रिंबकराणा भिसे मनमतप्पा किडे अभय साळुंके बालाजी रेड्डी स्मिता खानापुरे शीलाताई पाटील संजय शेठे आदरणी आई आणि ज्यांच्या विजयाच्या जल्लोषामध्ये आपण सर्वजण एकत्रित झालेले आहोत ते आपले अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे आजच्या आपल्या ह्या उपस्थितीनं आजच्या आपल्या ह्या उल्हासानं आजच्या आपल्या ह्या जोशाने विरोधकांच्या मनामध्ये एक धडकी भरली आहे की लातूर मध्ये फक्त एकच फॅक्टर लातूर मध्ये फक्त एकच फॅक्टर येऊन येऊन येणार कोण येऊन येऊन येणार कोण सगळ्या राज्याला कळू द्या देशाला कळू द्या ह्या वेळेस लातूरने ठरवलंय ला ह्या वेळेस दिल्लीमध्ये खासदार डॉक्टर शिवाजी काळगे म्हणूनच जाणार आहेत डॉक्टर शिवाजी काळगेंची उमेदवारी आणि ही निवडणूक जी लोकशाहीची निवडणूक आहे एक विचाराची निवडणूक आहे जो विचार या देशाला स्वातंत्र्य मिळून दिलेला तो विचार ज्या विचारानं या देशाला संविधान दिलं संविधानानं लोकशाही दिली ती लोकशाही टिकवून आणि जगवण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळग यांचा विजय फार महत्वाचा आहे गेली दहा वर्ष आपल्या देशामध्ये जे सत्ताधारी आहेत त्यांचा कारभार जर आपण बघितला त्यांच्याकडे बघून असंच वाटत राम नाम जपना परायामाल अपना राम नाम जपना परायामाल अपना त्याचं तात्पर्य मी सांगतो रामाचं नाव घ्यायचं आणि प्रत्येक दुसऱ्या पक्षाचा आमदार आणि खासदार फोडून आपल्या पक्षात घ्यायचा हाच कारभार चालू आहे स्वतःच्या उमेदवारी लवकर जाहीर करता येत नाहीत निवडणुकीमध्ये कोणते मुद्दे घेऊन जावं हे कळत नाही दहा वर्ष आपल्या सरकारनं काय केलं लोकांसमोर मांडता येत नाही फक्त दुसऱ्यांचे पक्ष फोडायचे लोकांवर धाडी टाकायच्या आपल्याकडे वळवायचं पण लोक हे सगळं बघतायत लोकशाहीमध्ये जनता मायबाप असते जनता जे तुम्ही ठरवणार तेच घडणार जो तुमचा विश्वास आहे जो तुमचा निर्धार आहे तीच काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे आणि आजकाल आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेचे सर्व सैनिक इथं आहेत शरद शरद चंद्रजी पवार यांच्या तुतारीचे आमचे सर्व शिल्पदार इकडे आहेत शेका पक्ष असेल आमचे सगळे मित्र पक्ष असतील हे सगळेच व्यासपीठावर आहेत एक शक्ती आज व्यासपीठावर उभा राहायला बसायला जागा नाही आहे आणि व्यासपीठासमोर देखील तीच परिस्थिती झालेली आहे ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे लोकशाहीची निवडणूक आहे जरा टी व्हीवाल्यांनी कॅमेरावाल्यांनी ही गर्दी दाखवावी विरोधकांना देशाला कळावं की संविधान वाचवण्यासाठी जी शक्ती पुढं या व्यासपीठावर आहे त्याच्या मागे ही लोकशक्ती ही जनशक्ती उभी आहे आणि जनासागर जो निर्णय घेणार आहे की येणाऱ्या सात तारखेला डॉक्टर शिवाजी काळगेंचा विजय हा निश्चित आहे काय म्हणले होते सरकार आल्यानंतर सरकार द्या काम करायला संधी द्या काय म्हणले होते दहा वर्ष झाला आपण आश्वासन ऐकली पहिल्या पाच वर्षात म्हणले पंधरा लाख रुपये खात्यावर टाकतो शेतकऱ्यांना म्हणले आमदनी दुप्पट करतो तरुणांना म्हणले दोन कोटी रोजगार देतो महिलाला म्हणले सुरक्षा देतो गोरगरीबाला म्हणले घर देतो सगळं म्हणले लोकांनी संधी पण दिली हो लोकशाही आहे सत्ता येते आणि जाते पण सत्ता हातात आल्यानंतर आपण काय केलं हे लोक लक्षात ठेवतात लोक विसरत नाहीत सत्ता आल्यानंतर लोकांचा स्वप्न लोकांची आशाचा निराशा करून तुम्ही टाकलं लोकांचा भ्रमनिराश झाला सत्ता आल्यानंतर फक्त आपल्या स्वप्नांना पूर्त करण्यासाठी त्यांनी कारभार केला पेट्रोल म्हणले होते चाळीसच होईल झालं का ओ? पेट्रोल म्हणले होते चाळीसच होईल झालं का रोन दोन कोटी रोजगार होते दिले का गरिबी मिटवणार होते मिटवली का शेतकऱ्याच काय झालं वाटोळ झालं सांगितलं एक आणि करायचं दुसरं ते म्हणतात ह्या निवडणुकीमध्ये आम्हाला मतदान द्या काल ह्याच सभागृहामध्ये त्यांच्या काही उमेदवारांनी त्यांची सभा देखील झाली आणि एक भविष्यवाणी झाली काल त्यांच्या उमेदवाराच्या तोंडीजून जे निघालं जणू ईश्वरानेच पाठवलं कधी कधी आपल्याकडून असं काही घडतं आपल्याला कळत नाही असं का होतय पण ह्याच्यामध्ये ईश्वराचा हात आहे हात हा हात गोर गरिबांचा हात आहे हा हात कष्टकऱ्यांचा हात आहे हा हात या तरुणाईचा हात आहे हा हात माझ्या माता भगिनींचा हात आहे हा हात माझ्या शेतकऱ्यांचा हात आहे ह्या हाताची ताकद त्यांना ह्या निवडणुकीमध्ये दाखवण्याची गरज आहे जास्त काही करायचं नाहीये हाताला मतदान का करावं आमचे नेते राहुलजी गांधी असतील शरदचंद्रजी पवार असतील उद्धवसाहेब ठाकरे असतील देशातला प्रत्येक तो पक्ष जो संविधान वाचवण्यासाठी आज झटतोय झगडतोय तुमचे अधिकार अबाधित राहिले पाहिजेत तुम्हाला ज्या संविधानाने अधिकार दिले ते अधिकार अबाधित ठेवण्यासाठी ही लढाई आहे ही लढाई कुणाला खासदार करण्यासाठी नाही आहे ही लढाई कुणाला पंतप्रधान करण्यासाठी नाही आहे ही लढाई आहे तुमचं राज्य आणण्याची लढाई आहे तुमचं स्वप्न पूर्ण करण्याची लढाई आहे तुम्हाला अधिकार मिळून देण्याची लढाई आहे हे लक्षात ठेवा येत्या सात तारखेला आपल्याला मतदान का करायचं शेतकऱ्याला जीएसटी मुक्त शेती हवी आहे का नाही मग सात तारखेला पंजा समोरचं बटन दाबा बेरोजगाराला नोकरी हवी आहे का नाही मग सात तारखेला पंजा समोरचं बटन दाबा मजुराला चारशे रुपये मजुरी हवी आहे का नाही मग सात तारखेला पण ज्या समोरचं बटन दाबा तरुणांना नोकऱ्या हव्यात आपले स्वप्न पूर्ण करायचे ह्या सगळ्यांसाठी आपल्याला सात तारखेला ह्याच ह्याच ह्या जल्लोषानं लातूरनी दाखवून दिलं पाहिजे की लातूर हा काँग्रेसचा बाले किल्ला होता आहे आणि राहणार लातूरचा हा आवाज दिल्लीमध्ये गाजला पाहिजे लातूर मध्ये डॉक्टर शिवाजी गे दिल्ली दिल्लीमध्ये खासदार होऊन गेले पाहिजेत जास्त काही करायचं नाहीये येत्या सात तारखेला जो काँग्रेसचा हात आम आदमी के साथ उसी हाथ से सात तारीख को बटन दबाव हाथ पे आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वच मान्यवर आणि ह्या उत्साहानं आपण सर्वजण इथे एकत्रित झालेला आहात त्याबद्दल आपले चतशत आभार व्यक्त करतो ही लढाई आज सुरू झालेली आहे संपलेली नाही आज ही सभा ज्या पद्धतीने गाजली आहे प्रत्येक तांड्या वस्तीमध्ये आज इथून गेल्यानंतर तो काँग्रेसचा विचार तो काँग्रेसचा आपल्याला आपल्या बुथ पर्यंत घेऊन जायचा घेऊन जाणार का नाही हात वर करून आशीर्वाद द्या ही ताकद जी काँग्रेसची आहे ही ताकद ही तुमच्या विचाराची आहे ही ताकद जी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्या हातात दिलेली आहे त्या ताकद आता आज आपल्याला विरोधकांना दाखवायची वेळ आली आहे एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय काँग्रेस